माघ महिन्यातील द्वितीया तिथीला धर्मनाथ बीज असे म्हणतात. या तिथीला नाथपंथात विशेष महत्त्व आहे. या दिवशी चैतन्य श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली व त्यावेळेस सर्व देवी देवतांना आमंत्रित केले होते. तसेच प्रयाग क्षेत्रातील सर्व नगरवासी लोकांचाही मोठा मेळा जमला होता. या दिवशी भव्य अन्नदान झाले व चैतन्य श्री गोरक्षनाथांनी आपल्या हातांनी सर्वांना प्रसाद दिला होता. यामुळे सर्वांना अतिशय आनंद झाला व देवांसह सर्वांनी दरसाल असाच उत्सव होऊन प्रसाद मिळावा अशी इच्छा प्रकट केली. चैतन्य श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथ बीजेचा उत्सव प्रतिवर्षीय करण्याची त्रिविक्रमास आज्ञा दिली. तेव्हा सर्वांस आनंद झाला व दरसाल या दिवशी उत्सव होऊ लागला. गोरक्षनाथाने आपल्या किमयागिरी नामक ग्रंथांत असे लिहिले आहे की आपापल्या शक्तीनुसार जो कोणी ह्या बीजेचे व्रत करील त्याच्या घरी दोष, दारिद्र्य, रोग आदी करून विघ्ने स्वप्नांत देखील यावयाची नाहीत. त्या पुरुषांचा संसार सुनियंत्रित चालेल. प्रत्यक्ष लक्ष्मी त्याच्या घरी वास्तव्य करेल अशी मान्यता आहे. प्रयाग क्षेत्र त्रिविक्रम राजाच्या मृत्यू नंतर त्याच्या शरीरात प्रवेश केलेले व बारा वर्ष राज्य सांभाळलेले गुरु मच्छिंद्रनाथ यांचा बीज अंश असलेला पुत्र धर्मराज यास वयाच्या बाराव्या वर्षी गुरु गोरक्षनाथ यांनी नाथ दीक्षा दिली. तो हा दिवस दरवर्षी धर्मनाथ बीज म्हणून साजरा केला जातो. या दिवशी सर्व नाथ भक्तगण, साधू ऋषी मुनी ज्यांना कोणाला नाथ संप्रदाय अभ्यासायचा आहे ज्यांना दीक्षा दिली जाते. आजच्या दिवशी दरवर्षीप्रमाणे अहमदनगर जिल्ह्यातील नगर तालुक्यातील गोरक्षनाथ गडावर धर्मनाथ बीज उत्सव साजरा करण्यात आला. सकाळी आठ ते दहा या वेळेत श्री शरदभाऊ सुदमराव तागड, सौ मोहिनी शरदभाऊ तागड, श्री रमेश अशोक बाबर, सौ अनुराधा रमेश बाबर, श्री बाबासाहेब कर्डिले, सौ कविता बाबासाहेब कर्डिले, श्री साईनाथ कुसमुडे, सौ वैशाली साईनाथ कुसमुडे, श्री मंगेश ठाकरे, श्री पांडुरंग गोरक्षनाथ आव्हाड, सौ काजल पांडुरंग आव्हाड, श्री भास्कर पाटील साहेब, श्री विश्वनाथ दराडे, श्री निखिल पाटकर, श्री रवींद्र कामे, श्री मिनीनाथ गडाख, पुजारी अंतोष कदम, सागर सूर्यभान कदम या मान्यवरांच्या शुभ हस्ते महापूजा व अभिषेक करण्यात आला. त्यानंतर ह भ प आदिनाथ महाराज दानवे यांचे दहा ते बारा या वेळेस कीर्तन झाले. त्यानंतर सर्व भाविक भक्तांना महाप्रसाद देण्यात आला. यावेळी रोटरी ब्लड सेंटर राहुरी यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर घेण्यात आले. या उत्सवमध्ये गोरक्षनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष शंकरराव कदम व उपाध्यक्ष सर्व सभासद गोरक्षनाथ कदम, जयराम कदम, सागर कदम, पुजारी अंतोष कदम, तुकाराम कदम, भास्कर कदम, ॲडव्होकेट मारुती कदम, पुजारी नारायण कदम तसेच मांजरसुंभा गावचे ग्रामस्थ, नाथ भक्त आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संकटी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वारे. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तार. महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी हो देववाचा अंबे तुझवा कोण कोण विलासा नरहर तल्लीन झाला पद्मंकज नाही अनुमाना सुरवर मुनिजन योगे समाधी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता आरती उवाळी. गोविंदा. गोपालनाथ स्वामी.
वतीनं पुत्र नाही असं उत्तर दिलं. नाथांनी चौकशी करता.
अरे
तुम्ही विचारा, प्रश्न विचारा, मग उत्तर देतो ना.
हा, सांगा सांगा. पहिले ते तुम्ही अं, इथल्या ट्रस्टचे अध्यक्ष आहे, असं तुमचं नाव सांगायचं.
हा, ॲडव्होकेट शंकरराव कदम.
हा, एक मिनिट, नाव सांगायचं, त्यानंतर तुम्ही जो इथं कार्यक्रम घेता ना ते कार्यक्रम सांगायचे बस.
हा,
हा, निघतो ना, निघतो ना, इथला कार्यक्रम आहे, गडवाचा कार्यक्रम झालाय, निघतो लगेच आता. हो,
झाले, सगळे झाले.
अगदी येतो मी बरोबर. मग ब्राह्मण येऊन राहिले एक अजून दोन ब्राह्मण आहेत, आम्ही दोघं येतो, संपून टाक सगळं.
हे सांग.
या मी ॲडव्होकेट शंकरराव कदम, अध्यक्ष, देवस्थान गोरक्षनाथ ट्रस्ट.
हो, चालेल, येतो लगेच येतो.
आपण या ठिकाणी अठ्ठ्याण्णव सालापासून, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून या मंदिराचं बांधकामाला सुरुवात केली.
हा, या या.
तेव्हापासून आपण तीन कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी लोक एकत्र येण्यासाठी येतात. एक धर्मनाथ बीज, दुसरं गोरक्ष प्रकट दिन आणि गोरक्ष जन्मभूमीचा, असे तीन दिवस आपण गोरक्षण एकादशी, कार्तिक त्रयोदशी आणि धर्मात बीज ही तीन कार्यक्रम या ठिकाणी ठरले.
हे तुमचंच आहे ना?
इतर इतर जे आहे म्हणजे श्रावणामध्ये तर फुल गर्दी असते, त्यामुळे काय प्रश्न, अन्नदान दररोज चालू आहे, देवस्थानतर्फे अन्नदानचा पत्र चालू आहे.
हे वाउचर करून घ्या पाचशे रुपयाचे देवाचे सेम.
आता या ठिकाणचा इतिहास तुम्हाला जर माहिती असेल तर नवनाथ ग्रंथ याच्या तेविसाव्या अध्यायामध्ये याचा उल्लेख आहे. ज्यावेळेला मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ आणि मीनानाथ हे जेव्हा श्रीराज्यातून बाहेर आले, श्रीराज्यातून बाहेर येताना ते औंढाला नव नव नवनाथ करून गोदावरी तीराने असंच आपल्या काळगाव टोकच असं या इकडे आपल्या कात्रज, नेवासा ह्या रोटने इथं बांबोरी इथपर्यंत आले. येत असताना ज्या वेळेला मैनावतीने गोरक्षनाथ आपले मच्छिंद्रनाथ त्या ठिकाणी असताना मैनावतीने याची ते वीट दिली होती, कायची आपले सोन्याची, आणि ती मच्छिंद्रनाथाच्या झोळीत होती. पुढं गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथ नेवासा गावाजवळ आल्यानंतर त्या ठिकाणी गोरक्षनाथाची गोरक्षनाथाने यांची झोळी घेतली मच्छिंद्रनाथाची. मग तो मच्छिंद्रनाथाच्या झोळीमध्ये सोन्याची वीट दिसली, गोरक्षनाथांनी ती वीट टाकून दिली.
का त्या त्या ठिकाणी टाकले ती सोनई गाव, त्या गावाचं नाव सोनई म्हणून तिथं पडलेलं आहे. तिथून पुढं ते वामतीर्थ म्हणजे वांबोरीला आले. त्या ठिकाणी सर्व त्यांनी पार्थविधी आणि इतर सर्व त्यांच्या कार्यक्रम इकडे इकडे निघले. त्याला मच्छिंद्रनाथ झाला, गोरक्षनाथ ने गो मच्छिंद्रनाथ नेहमीच म्हणायचं गोरक्षनाथाला या ठिकाणी बहुत डर आहे, बहुत त्यावेळेला घनदाट जंगल असला पाहिजे, तर मग बहुत डर लागतात. तर गोरक्षनाथ म्हणले डर कशाचं आहे म्हणे, डर तर मागच गेलं, म्हणजे ते जे विटेचं डर होतं ते मागच गेलं सांगितलं. नंतर याचा गोरक्षनाथाच्या इथं पायथ्याशी आले. पायथ्याशी आल्यानंतर ज्या वेळेला गोरक्षनाथाजवळची असलेली मच्छिंद्राची झोळी त्यांनी परत घेतली, तर त्याला त्याच्यात वीट नाही. तर तेव्हा तेव्हा सांगितलं ते याच्यातले वीट कुठे गेले, ते म्हणजे मागच टाकून दिलेली. ते तेव्हा गोरक्षनाथांनी विचारलं तुम्हाला वीट कशा करता पाहिजे होती, तर म्हणे या ठिकाणी आल्यानंतर सर्व देव दानव यांना सर्वांना आम्हाला अन्नदान करायचं होतं, देव देवता सारा, त्यासाठी मी ही वीट विटीचा वापर करणार. मग गोरक्षनाथ ठीक तुम्हाला सोनंच लागतं, तर त्यांनी मग मंत्र जपून संपूर्ण डोंगर हा जे गर्भगिरी हा संपूर्ण डोंगर सोन्याचा केला. आणि त्यानंतर त्यांनी देवदानव सर्वांना इथं बोलवलं आणि या ठिकाणी अन्नदान केलं. म्हणून श्रावण महिन्यामध्ये सर्व भक्त या ठिकाणी अन्नदान करतात आणि तो महिना होता श्रावणचा, अन्नदान करतात. म्हणून लोकांची कल्पना अशी आहे इथं अन्नदान केलं तर सर्व देवदेवता यांना सर्वांना यक्ष गिन्नर यांना मिळतं, म्हणून ही परंपरा या ठिकाणी अन्नदान करण्याची प्रथा चालू आहे. आम्ही मंदिर सुरू केलं त्यावेळेला आपल्याजवळ एकही पैसा नव्हता. आपण ट्रस्ट स्थापन केली. ट्रस्ट स्थापन केल्यापासून दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली तनपुरे महाराज आणि चार पाच महाराज हस्ते या ठिकाणी आपण भूमिपूजन केलं. तेव्हापासून आज तक ही लोकांच्या सहभागातून आज हे मंदिर उभं राहिलेलं आहे. ही सर्व दगड मंदिर बांधलेले. आपण या ठिकाणी विटाचं मंदिर का नाही बांधलं, तर गोरक्षनाथांनी सोन्याची विटा सुद्धा फेकून दिली होती. म्हणून आपण दगडाला जी किंमत आहे सोन्यापेक्षा, म्हणून त्या मंदिराला आपण सर्व नवाच्या पटीमध्ये बांधलेलं आहे. म्हणजे लांबी रुंदी उंची उंची सर्व हे लांबी जी आहे नव्वद फुटे, रुंदी पंचेचाळीस फुटे, उंची अठरा फुटे, अशा नवाच्या पटीत असलेलं महाराष्ट्रात एकमेव मंदिर आहे हे मी छातीठोकपणे सांगतो. आणि त्याचा आज कलशरोहण कार्यक्रम करायचा आहे, त्यासाठी आमच्या ट्रस्टी मंडळीचा प्रयत्न चालू आहे की या ठिकाणी गो गोरक्षनाथाचा दादा म्हणून असलेले उत्तर प्रदेशचे योगी आदित्यनाथ यांच्या हस्ते करावं अशी आमची अपेक्षा आहे. त्याप्रमाणे पत्रव्यवहार वगैरे आमचं चालू आहे आणि हे कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही सोमक्ष शिष्टमंडळ भेटायला जाणार आहोत.
राजेंद्र भीमाजी मते.
Thank you.
मी गोरक्षनाथ कदम, अहमदनगर शहरापासून वीस बावीस किलोमीटर असलेलं हे चैतन्य गोरक्षनाथांचं पवित्र असं या ठिकाणी ठिकाण आहे. या ठिकाणी मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि आज या ठिकाणी मंदिराचं बांधकाम पूर्णत्वास आलेलं आहे. देवस्थानबरोबरच या ठिकाणी पर्यटनाचा सुद्धा ग्रामस्थांनी, देवस्थानच्या विश्वस्त मंडळांनी विचार करून आज पावेतो पर्यटन खात्याकडून मोठ्या प्रमाणात निधी घेऊन या ठिकाणी भाविकाबरोबरच पर्यटनाला या ठिकाणी सुवि सुविधा देण्याचं काम या ठिकाणी देवस्थानच्या वतीने करण्यात येत आहे. देवस्थानच्या वतीने आणि नाथ भक्तांच्या सहकार्याने या ठिकाणी गोशाळा असून या ठिकाणी शे दीडशे गावरान गाईचं पालन देवस्थानमार्फत आणि भाविकांच्या देणगीतून या ठिकाणी चाललंय. मंदिराचं काम पूर्ण झालेलं आहे. परिसराच्या विकासाचं काम या ठिकाणी चालू आहे. नुकतंच पर्यटन खात्याने आपल्याला या ठिकाणी गार्डनसाठी एक कोटीचा निधी दिलेला आहे, तेही काम या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. आणि मंदिराच्या कलशरोहणाचा जो कार्यक्रम आहे तर त्या कार्यक्रमासाठी बा ह्या देवस्थानला गोरखपूर मंदिराचे प्रमुख अवैद्यनाथजी यांनी या ठिकाणी देणगी दिलेली होती आणि त्यांनी सांगितलं होतं का बा मी भूमिपूजनाला नाही पण कलशरोहणाच्या कार्यक्रमाला या ठिकाणी मी निश्चित येईल. परंतु दुर्दैवाने दोन वर्षापूर्वी त्यांचं निधन झालं. त्यानंतर आमच्या विश्वस्त मंडळाच्या विनंतीवरून आम्ही या ठिकाणी गोरखपूरचे पीठाधिपती योगी आदित्यनाथजी मुख्यमंत्री यांच्याकडे पत्रव्यवहार केला आणि समक्ष देखील मी डिसेंबरमध्ये जाऊन आलो. त्यांच्या मंदिरातले जे मुख्य व्यवस्थापक आहेत त्यांच्याशी चर्चा करून आलो, तर त्यांनी प्रोग्राम देतो म्हणून सांगितलेला आहे. जर त्यांचा प्रोग्राम मिळाला तर लवकरच या ठिकाणी कलशरोहणाचा कार्यक्रम या ठिकाणी सर्व नाथ भक्तांच्या सहकार्यातून या ठिकाणी साजरा होणार आहे.
नमस्कार. आदेश चैतन्य योगी गुरु गोरक्षनाथांच्या चरणी. आज गोरक्षनाथ धर्मबीज हा प्रकट दिनाचा कार्यक्रम आज साजरा होत आहे आणि नगरपासून असणाऱ्या एक साधारण सोळा किलोमीटर पंधरा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या या चैतन्य गोरक्षनाथ पावनभूमीमध्ये आज पर्यटन क्षेत्र म्हणून हे मान्य आज मंजूर पण झाले आहे आणि खूप मंदिराच्या परिसरामध्ये गार्डनची सुविधा, भक्ती निवास अशा खूप नवीन योजना राबवण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि न मंदिराचा परिसर हा नवीन उद नवीन प्रकारचे आपल्या अ, इथे उद्घाटनाचे कार्यक्रम चालू पण आहेत आणि मंदिरासाठी नवीन काहीतरी योजना वगैरे राबवण्याचं खूप मोठं सहकार्य आपल्या देवस्थानच्या वतीने करण्यात येत आहे. तरी सर्व नाथ भक्तांना, भाविक भक्तांना, पंचक्रोशीतील त्यांना आव्हान आहे की मंदिराला सर्वांनी भेट द्यावी आणि धर्मनाथ बीजीचा आज कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा करावा. धन्यवाद. आदेश.